Welcome back to another video. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे माहिती की जी माझी चौथी अपॉइंटमेंट झाली Dr. Dayama क्लिनिक संगमनेर येथील संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की चौथ्या ट्रीटमेंटला मला कोणती औषधे दिली, मी कसा गेलो आणि गर्दी कशी होती आणि काय रूल चेंज झाले, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन इन्फॉर्मेशनसाठी. तर मित्रांनो, आम्ही मी आणि एक माझा मित्र दोघांचे ट्रीटमेंट सुरू आहे. तर आम्ही निघालो बसने यावेळेस, कारण ऊन तर एवढं जबरदस्त होतं तर तुम्ही विचारू नका. तर त्यामुळे आम्ही ऑप्शन प्रेफर केला. दरवेळेस मी बाईकने जातो, पण यावेळेस म्हटलं चला बा यावेळेस आपण बसने जाऊ. तर मग अशीच लाल परीने गेलो मस्तपैकी आनंद घेत आणि आरामात आम्ही पोचलो बारा वाजता हॉस्पिटलला. त्याच्यानंतर आम्ही तिथं जाऊन मग तिथं बघू शकता तुम्ही की थोडीशी लाईन लागलेली होती, थोडी गर्दी होती आणि त्या गर्दीत तरी पण मला वाटतं की ह्यावेळेस थोडी गर्दी कमी होती. प्रत्येक सॅटर्डेला जास्त असते, पण या सॅटर्डेला आम्हाला थोडी कमी वाटली, कारण ऊन पण खतरनाक होतं आणि थोडा लग्न वगैरे सराईचा पिरियड आणि त्यामुळे गर्दी थोडीशी कमीच होती दरवेळेसपेक्षा. मग आम्ही तिथे गेलो तर मग बघितलं तर काय मस्तपैकी लाईन छोटीशी होती, लाईन लावली होती, मागे मस्त लोकं लावत होते. तर चला तर मग आपण मेन विषयाकडे जाऊया. तर मेन विषय म्हणजे मला ह्यावेळेस चौथी अपॉइंटमेंटला दिलेलं आहे एक मस्तपैकी मिनॉक्साईड, ते पण आपल्याला लावायचं आहे दोघं टाईम. जे मागच्या वेळेस मला दिलं होतं तिसऱ्या अपॉइंटमेंटला ते सेम, पण जरा कंपनी चेंज आहे आणि काहीतरी हंड्रेड रुपीज कमी आहे. तर असं मला औषध दिले, ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर हे मला दिलेलं आहे आणि त्या गोळ्या होत्या कंटिन्यू टिटोस्टेरॉइड, तर त्या पण मला कंटिन्यू दिलेल्या आहेत. तर त्या मला एक दिवसा आड करून घ्यायच्या आहेत. पण मित्रांनो <laughs> ही माझी लास्ट अपॉइंटमेंट होती, पण एक अपॉइंटमेंट माझी का वाढली हे पण तुम्हाला मी सांगतो. ह्या अपॉइंटमेंटमध्ये म्हणजे माझी लास्ट अपॉइंटमेंट राहिली असती, पण मी एक चुकी केली, ती चुकी तुम्ही करू नका. ती चुकी म्हणजे मी ज्या दिलेल्या टॅबलेट डेल्या खाल्ल्या नाहीत वेळेवर, मी त्या खाल्ल्या नाहीत, मिस केल्या आणि त्यामुळे डॉक्टरसुद्धा म्हणाले की आत्तापर्यंत हे पूर्ण केस भरून जायला पाहिजे होते, पण आता भरले का नाही आणि तू गोळ्या का नाही घेतल्या. तर ती चुकी माझी अशी मित्रांनो, मी पण मिस करत गेलो, एक दिवस घ्यायचो एक दिवस नाही घ्यायचो, तर अशामुळे ते कंटिन्यू नाही करू शकलो. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर यावेळेस मी कंटिन्यू करणार आहे आणि बघूयात मग रिझल्ट्स काय असणार आहेत. तर आता तुम्ही बघू शकता कंडिशन अशी आहे आणि या इथं तुम्ही बघू शकता की इथं बेबी हेअर्स यायला चालू झालेले आहे काही ठिकाणी आणि ते अजून ठीक झालेले नाहीत, असे बारीक बारीक त्वचेला जसे केस येतात तसे बारीक येत आहेत. तर अशी पद्धतीची हा सध्याची कंडिशन आहे. तर तुम्हाला चला दाखवून देतो मी मला काय दिलेलं आहे. मिनॉक्साईड इथेनॉल फ्री हे दिलेलं आहे मला.
याची प्राईस ऑलमोस्ट आठशे रुपये. तर ह्या कंपनीचं मला दिलेलं आहे, ते कंपनीचं नाव आहे काय, ग्रोप ग्रोपविल्ला, <laughs> अलगच नाव आहे. ओके, तर ते मला दिलेलं आहे. आणि मित्रांनो तिथलं सांगायचं म्हणजे मला असे खूप सारे जे आपले व्ह्युअर्स आहेत तिथं भेटत असतात मला. तर एक कोणतरी जण होतं ते नंदुरबारचे जे मला भेटले, त्यांनी कमेंट करा की ते कोण होते. तर ते मला बोलले की तुमचे सगळे व्हिडिओ पाहिले, मी तुम्हाला फॉलो करतो. ठीक आहे म्हटलं, धन्यवाद. मनाला जरा बरं वाटलं की व्हिडिओ बनण्याचा काहीतरी फायदा होतोय, लोकांना इन्फॉर्मेशन भेटते. असंच मला पण अजून माझ्यासोबत एक पुण्यातलाच भेटला होता मित्र, तो पण आपले व्हिडिओ बघत असतो. तर असे भरपूर सारे लोक आहेत जे आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत असतात आणि चांगले सपोर्ट पण आपल्याला करत असतात. तर मित्रांनो या पद्धतीचं मला हे औषध दिलेले जे मला च तिसऱ्या अपॉइंटमेंटला दिले होते ते आता परत दिलेले आहे. ओके, आणि ह्या टॅबलेट्स डुटास्टेरॉइड. तर एवढ्या साऱ्या गोष्टी फक्त दोनच दिलेल्या आहेत दोन महिन्यांसाठी. तर बघूया पुढची अपॉइंटमेंट आपली लास्ट असणार आहे. हीच माझी लास्ट होती, पण मी गोळ्या कंटिन्यू घेतल्या नाही. तर डॉक्टरांनी बोलले की तू गोळ्या घे, परत अजून एकदा ये. <laughs>
तर मित्रांनो, आता नंबर लावण्यासाठी असे नवीन टोकन्स देण्यात येतात आणि हे टोकन्स घेऊन आपल्याला नंबर लावावा लागतो. तर अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण मेडिकल घेऊन घराकडे निघालो परतीच्या प्रवासाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन इन्फॉर्मेशनसोबत.